नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं तुमच्या सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025-26 मध्ये होऊ शकणाऱ्या तलाठी भरतीच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या मराठी व्याकरणाच्या PYQ प्रश्नांचा भाग 8 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण त्या सर्व प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरती 2025-26 साठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. या प्रश्नांचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, कारण हे प्रश्न या अगोदरच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोग ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे प्रयोग किती प्रकारचे आहेत, तर प्रयोग हे मुख्यत्वे 3 प्रकारचे असतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे. तर या ठिकाणी कोणता विचारलाय, कर्मकर्तरी. तर मित्रांनो, कर्मकर्तरी प्रयोग आहे तो कर्मणी प्रयोगाचा एक प्रकार असतो, ज्यामध्ये वाक्याची रचना असते ती कशी असते, इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असते. या ठिकाणी वाक्याची सुरुवात आहे ती कर्मापासून होते आणि क्रिया करणारा हा कर्ता असतो. अशा ठिकाणी कोणता प्रयोग असतो, कर्मकर्तरी प्रयोग. मग या ठिकाणी पहा, गाय सुमनकडून बांधली जाते हे वाक्य कशा प्रकारचं आहे, इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखं, कर्मापासून वाक्याची सुरुवात होते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. सुमनने गायीस बांधले, या ठिकाणी पहा गायीस बांधले, गायींना बांधले, सुमनने बांधले किंवा अक्षयने बांधले. या ठिकाणी काय होतंय, कोणत्याही प्रकारे क्रियापदाचं रूप बदलत नाही, म्हणून या ठिकाणी भावे प्रयोग. सुमनने गाय बांधली, सुमनने गायी बांधल्या. या ठिकाणी काय झालं, गाय बांधली, गायी बांधल्या, हे क्रियापद कोणत्या प्रकारचं होणार आहे मग, तर कर्मणी प्रयोग. ठीक आहे, सुमन गाय बांधते आणि अक्षय गाय बांधतो, या ठिकाणी कोणता, कर्तरी प्रयोग. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर ती तुम्हाला टिंबटिंब, रिकाम्या जागी कोणता योग्य वाक्यप्रचार येईल. या ठिकाणी पहा मित्रांनो, जर मदत केली तर काय मिळतात, तर सद्भावना मिळतात किंवा दुवा मिळतात. म्हणजेच काय, जर तुम्ही तिला मदत केली तर ती तुम्हाला दुवा देईल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, दुवा देईल म्हणजे काय करेल, तर कृतज्ञता किंवा आभार व्यक्त करेल. तसेच पान उतारा करेल म्हणजे काय, अपमान करेल, बेअब्रू करेल. ठीक आहे, नाकी नऊ आणेल म्हणजे काय, खूप त्रास देईल, आणि सोंग करेल म्हणजे खोटेपणा करेल. म्हणजे योग्य काय असणार आहे, दुवा देईल म्हणजेच आशीर्वाद देईल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा, खऱ्याला मरण नाही म्हणजे काय की खरे कधीही लपत नाही, सत्य कधीही लपत नाही, ते कधी ना कधी समोर येतेच. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? खऱ्याला मरण नाही, सत्य कधी लपत नाही, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय हा वाक्याचा प्रकार सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय याच्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आलं आणि उद्गारवाचक चिन्ह आलं असेल तर उद्गारार्थी वाक्य, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. जर वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आणि त्यासोबतच उद्गारवाचक चिन्ह असेल तर ते वाक्य उद्गारार्थी वाक्य असेल. ठीक आहे. प्रश्न विचारला असेल आणि प्रश्नचिन्ह असेल तर प्रश्नार्थी, आणि जर वाक्य नकारात्मक असेल तर नकारार्थी, आणि फक्त विधान केलं असेल तर विधानार्थी. ठीक आहे. त्याचे प्रकार आपण A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये ऑलरेडी पाहिलेले आहेत. जर तुम्ही अजूनही ती सिरीज पाहिली नसेल तर तुम्हाला सांगतो, ती सिरीज तुमच्यासाठी यूट्यूबवर अगदी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, नियमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा, नियमित म्हणजे काय? एखादी नियमितपणे घडणारी गोष्ट, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अनियमित, म्हणजेच नियमानुसार न चालणारी किंवा नियमितपणे न घडणारी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, मुखचंद्र हा समास ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, मुखचंद्र विग्रह कसा होतो? चंद्रासारखे मुख, म्हणजेच या ठिकाणी एक आहे विशेषण आणि एक आहे विशेष्य. आणि आपण A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये पाहिलं होतं, जर एखाद्या सामासिक शब्दामध्ये विशेषण विशेष्य असा संबंध असेल आणि त्या ठिकाणी दोन्ही शब्द हे प्रथमा विभक्तीमध्ये असतील तर त्या ठिकाणी काय असणार आहे? कर्मधारय समास असणार आहे. म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. विशेष आणि विशेष संबंध आहे म्हणून कर्मधारय समास. त्यासोबतच मित्रांनो, कर्मधारय समास हा शब्द पर्यायामध्ये नसेल तर काय करायचं? तर कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, त्यामुळे कर्मधारय नसेल तर तत्पुरुष हे नक्की असणार आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे? तर दुसरं पद महत्त्वाचं. ठीक आहे. या ठिकाणी देखील चंद्र हे पद महत्त्वाचं आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील काय म्हणायचं? या ठिकाणी देखील दुसरं पद महत्त्वाचं आहे म्हणून तत्पुरुष समास आहे आणि त्याचा प्रकार कोणता? कर्मधारय समास. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या प्रश्नांचा सराव करतोय त्या प्रश्नांचे स्पष्टीकरणासह PDF आपल्याला मिळू शकते. ती कशी? तर ती या प्रकारची असेल, प्रश्न असेल, त्याचं उत्तर असेल आणि सोबत स्पष्टीकरण देखील असेल. ठीक आहे. जर ती PDF तुम्हाला हवी असेल तर काय करायचं?
तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा, व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट काढून 7517249119 या नंबरवर आपल्या ॲडमिनला व्हॉट्सॲपवरून पाठवायचं. ॲडमिन लगेचच तुम्हाला ती PDF अगदी मोफत देईल. फ्रीमध्ये PDF हवे असेल तर फक्त लाईक करायचं आणि PDF असं कमेंट करायचं आहे. आता पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. काट्याचा नायटा करणे या म्हणीचा अर्थ सांगणारी दुसरी म्हण शोधा. या ठिकाणी पहा, काट्याचा नायटा करणे म्हणजे काय? एखादी लहान गोष्ट खूपच वाढवणे किंवा लहान गोष्टीचा अतिरेक करणं. ठीक आहे, याला काय म्हणायचं तर काट्याचा नायटा करणे. आणि मित्रांनो, याच अर्थाची म्हण कोणती आहे मग? राईचा पर्वत करणे, म्हणजेच एखादी क्षुल्लक गोष्ट वाढवून सांगणे किंवा लहान गोष्ट मोठी करणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? काट्याचा नायटा करणे बरोबर राईचा पर्वत करणे. ठीक आहे. डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजे काय? खूप मेहनत करून थोडंसं फळ मिळणे. ठीक आहे. वाघाच्या गुहेत प्रवेश करणे म्हणजे मोठ्या धोक्याचा सामना करणे. आणि दुधाची तहान ताकावर भागवणे म्हणजे काय? गरज नसलेल्या पर्यायावर समाधान मानणे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8. पुढीलपैकी पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, पु ल देशपांडे यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. त्यासोबतच त्यांच्याबद्दलची पूर्ण माहिती आपल्याला लेखक परिचय नावाच्या PDF मध्ये मिळणार आहे. त्याच्यावर सध्या काम सुरू आहे, लवकरच ती PDF तुमच्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. या ठिकाणी पहा, बहुरूपी हे चिंतामण गणेश कोल्हटकर यांचं आत्मचरित्र आहे. स्वामी ही रणजित देसाई यांची कादंबरी आहे. तर स्मरणगाथा हे गोनी दांडेकर यांचं चरित्र आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9. क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. या ठिकाणी पहा, क्लिष्ट म्हणजे काय? अतिशय गुंतागुंतीचं किंवा समजायला कठीण. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? सोपे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. अवजड म्हणजे वजनदार, वृक्ष म्हणजे रसहीन आणि अवघड म्हणजे क्लिष्ट. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10. अचूक वाक्यरचना कोणती ते शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून, या ठिकाणी मिळवून मध्ये काय झालं? मला दुसरी वेलांटी हे चुकलं. आपल्याला साहित्य वाचनाचा, या ठिकाणी वाचनाचा हा शब्द चुकला.
तिसऱ्यामध्ये पहा, आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून देण्यात भाषेचा मुख्य वाटा आहे, हे वाक्य पूर्णपणे बरोबर आहे. आणि चौथं पहा, साहित्य हा शब्द चुकलेला आहे आणि भाषेचा हा शब्द देखील चुकलेला आहे. म्हणजे फक्त योग्य उत्तर कोणतं असणार आहे? पर्याय 3. त्याच्यामध्ये सर्व शब्द योग्यरित्या मांडलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, श्री विठ्ठल एक महासमन्वय या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, संत साहित्यावर तसेच विठ्ठलावर आणि संत ज्ञानेश्वरांवर, इतिहासावर, वारकरी संप्रदायावर अभ्यास करून त्यावर लेखन करणारे महत्त्वाचे लेखक आहेत रा. ची. ढेरे. आणि मित्रांनो, श्री विठ्ठल एक महासमन्वय हा ग्रंथ देखील रा. ची. ढेरे यांचा आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, अचूक गुणकारी ठरणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. या ठिकाणी पहा, अचूक गुणकारी ठरणारे म्हणजे काय? रामबाण, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तिठा म्हणजे काय? तर ज्या ठिकाणी 3 रस्ते एकत्र येतात त्याला काय म्हणायचं? तिठा. आणि 4 आले तर चौक. तीर कमठा आणि धनुष्यबाण म्हणजे काय? ज्याला आपण बाण म्हणतो, धनुष्यबाण, तोच म्हणजे काय? तीर कमठा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व ज्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो तेव्हा त्यास कोणता समास म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण पहिल्या व्हिडिओपासून यावर प्रश्न पाहतोय. ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समुच्चयवाचक असतो त्याला काय म्हणतो आपण? द्विगु समास म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. उदाहरणार्थ काय? पंचारती. पंचारतीमध्ये काय होतं? पंच हे काय? संख्या विशेषण आणि पंचारती काय? 5 आरतींचा समूह. म्हणून या ठिकाणी काय म्हणणार? पंचारतीमध्ये कोणता समास? द्विगु समास. म्हणजे पर्याय 2 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, चैनीच्या गोष्टी महाग आहेत हे वाक्य नकारार्थी करा. वाक्य नकारार्थी करायचं म्हणजे काय करायचं? तर वाक्याचा अर्थ बदलायचा नाही, फक्त त्यातील शब्द नकारार्थी झाले पाहिजेत. म्हणजेच काय? तर शब्दांचं विरुद्धार्थी रूप घ्यायचं. महाग विरुद्धार्थी काय? स्वस्त. आहेत विरुद्धार्थी नाहीत, म्हणजे काय होणार? चैनीच्या गोष्टी स्वस्त नाहीत, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. अर्थ न बदलता फक्त काही शब्दांचं विरुद्धार्थी रूप घेऊन त्या ठिकाणी वाक्याचं नकारार्थी रूप करता येतं. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 15, भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या ग्रंथास साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, भालचंद्र नेमाडे हे मराठी लेखक आहेत ज्यांच्या टीका स्वयंवर या ग्रंथाला 1990 साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. तर मित्रांनो, कोसला ही त्यांची प्रसिद्ध साहित्यकृती आहे. तसेच हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या ग्रंथासाठी त्यांना 2015 साली ज्ञानपीठ पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. साहित्य अकादमी पुरस्कार 1990 टीका स्वयंवर या साहित्यासाठी, तसेच हिंदू जगण्याचे समृद्ध अडगळ या साहित्यासाठी 2015 साली ज्ञानपीठ पुरस्कार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता असणार आहे? अतिशयोक्ती, पर्याय 1. ठीक आहे, अतिशयोक्ती शब्द कसा लिहायचा? पर्याय 1 प्रमाणे. प्रश्न क्रमांक 17, पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, पल्लव म्हणजे काय? तर नवीन पान. त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये, आपल्या साध्या भाषेमध्ये? पालवी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, पल्लव म्हणजेच पालवी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणीचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणजेच कोणीही काहीही केलं तरी कोणाचंही वाईट होऊ शकत नाही. म्हणजेच शूद्र माणसांचे वाईट बोलणे थोरांच्या कार्यात बाधा आणू शकत नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 19, घनदाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, घनदाट म्हणजे काय? ज्या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणात एखाद्या गोष्टी आहेत त्याला काय म्हणतो आपण? घनदाट म्हणतो. उदाहरणार्थ घनदाट जंगल, खूप झाडं आहेत म्हणजे घनदाट जंगल. ठीक आहे. मग त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? दाटच्या विरुद्धार्थी विरळ, म्हणजे या ठिकाणी काय होणार? विरळ जंगल किंवा विरळ हा शब्द घनदाटचा विरुद्धार्थी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. मवाळला समानार्थी कोणता? सौम्य. सरळला समानार्थी सीधा आणि रवाळा समानार्थी वाळूदार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, सहलीहून येताना लवकर सांजावले या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये कर्ता आलेला नाही आणि त्यामुळेच वाक्यातील क्रियापद हे कर्त्याचं काम करतं, त्या ठिकाणी कोणता प्रयोग असतो? त्या ठिकाणी असतो अकर्तृक भावे प्रयोग. म्हणजेच कोणता प्रयोग आहे या ठिकाणी? भावे प्रयोग. परंतु याच्यामध्ये कर्ता नाही म्हणून अकर्तृक भावे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. लक्षात काय ठेवायचं? ज्या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म नसतं आणि क्रियापद हेच कर्त्याचं काम करतं, म्हणजे आपोआपच क्रिया घडते, त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग किंवा अकर्तृक भावे प्रयोग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, प्रासाद या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, प्रासाद म्हणजे काय? तर महाल, राजवाडा, शाही वास्तू, याला काय म्हणायचं? प्रासाद म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. खिरापत, आरती, तीर्थ या धार्मिक गोष्टीमध्ये असतात आणि त्यासाठी कोणता शब्द येतो? तर प्रसाद येतो. परंतु प्रासाद म्हणजे काय? महाल किंवा एखादी वास्तू. प्रश्न क्रमांक 22, मुळात नसलेले रूप धारण करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगणारा वाक्प्रचार कोणता आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, मुळात नसलेले रूप धारण करणे म्हणजे काय? मुखवटा चढवणे, म्हणजे पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. आता आपण ऐकलं असेल, ऑफर फक्त आजसाठीच आहे, त्वरा करा. म्हणजेच काय मित्रांनो, ऑफर फक्त आजसाठी आहे, घाई करा, गडबड करा. म्हणजे या ठिकाणी काय, त्वराला समानार्थी कोणता? घाई, गडबड, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तात्पर्य म्हणजे अर्थ, ताफा म्हणजे समूह आणि निरुपाय म्हणजे पर्याय नसणे किंवा उपाय नसणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, सगे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, सगे म्हणजे काय? तर नातेवाईक किंवा नातेसंबंध असणे. आणि मित्रांनो त्याचाच समानार्थी शब्द त्याला जोडून येतो तो कोणता? तर सोयरे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, सगे सोयरे. म्हणजे नातेवाईक किंवा नातेसंबंध. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, उत्पात होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो, उत्पात होणे म्हणजे काय? अनर्थ होणे, आपत्ती होणे किंवा मोठा धोका किंवा अराजकता संभवणे, याला काय म्हणायचं? उत्पात होणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. व्रत करणे म्हणजे काय? नियम पालन करणे, उपवास करणे. गैरसमज, चुकीची समजूत. आणि खूप त्रास देणे म्हणजे काय? तर नाकी नऊ करून सोडणे. ठीक आहे, किंवा नाकी नऊ आणणे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते 2023च्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे काही प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न समजले असतील, त्यांची उत्तरं समजली असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्यासोबतच जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करा आणि आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर तो स्क्रीनशॉट पाठवा. ॲडमिन तुम्हाला लगेचच ती PDF देईल. त्याचबरोबर जर तुम्हाला याचसारखे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील आणि तलाठी भरती तसेच पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.